नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या वेगळ्या ट्रॅकवर आली आहे. मालिकेत अर्जुनने सायलीला प्रेमाची कबुली दिली आहे. लवकरच हा भाग येत्या काही दिवसात आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र या मालिकेत एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यामुळे प्रेक्षकांची निराशा होऊ शकते. मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत अर्जुनने ST स्टँडवर जाऊन सायलीला प्रपोज केलं आहे. मात्र सायली काहीही उत्तर न देता तिथून निघून जाण्याची माहिती समोर आलेली आहे. यामागचं कारण मधुभाऊ आहे. कारण मधुभाऊने अगोदर सायलीला सक्त ताकीद दिलेली आहे, तुम्ही दोघे जर एकत्र आलात तर माझं मेलेलं तोंड पाहशील. दुसरं म्हणजे मालिकेत आणखी एक ट्विस्ट समोर आला आहे, ज्याचा प्रोमो व्हायरल होत आहे. या प्रोमोमध्ये वकील अर्जुनला बोलताना दिसत आहे, कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा कायदा मस्त वळून घेतलास तू. त्या बाईचे किती चार्ज घेतला, वर्षभराचे घेतले की पर नाईट घेतला? हे अपशब्द ऐकून अर्जुन प्रचंड संतापतो व त्या वकिलाला प्रचंड मारहाण करतो व तेवढ्यात तिथे मधुभाऊ येतात व अर्जुनने केलेला सर्व प्रकार ते पाहतात व त्यांना धक्का बसतो. हा सगळा प्रकार पाहता ते सायली आणि अर्जुनला एकत्र येऊ देतील हे चित्र सध्या तरी दिसत नाहीये. त्यामुळे जेव्हा अर्जुन सायलीला प्रपोज करतो तेव्हा त्याला काहीही उत्तर न देता सायली तिथून निघून जाताना दिसणार आहे. दोघांनी प्रेमाची कबुली दिली तरी दोघे एकत्र येताना दिसणार नाही, याचे कारण मधुभाऊ आहे. हा सगळा ड्रामा आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये पाहायला मिळणार आहे. तर या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.